नमस्कार मंडळी, तर सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय मी. तर आम्ही आता दोन तीन दिवस देवदर्शन चाललं आहे. काल आम्ही कोल्हापूरला होतो. अ, कोल्हापूरचं दर्शन मला व्हिडिओ नाही करता आली, कारण आम्ही तिकडे पोचेपर्यंत आम्हाला रात्र झाली, संध्याकाळी झालं, खूप वेळ झाला. आणि त्याच्यानंतर मग तिथूनच निघून आम्ही ज्योतिबाच्या इथे स्टे केला. सकाळी लवकर उठलो, दर्शन केलं आणि तिथं जरा अभिषेक वगैरे करायचं ते करून मग आम्ही आता अकरा वाजले आम्हाला ह्याला निघायला तुळजापूरला. तर तुळजापूरचं दर्शन म्हटलं, तिकडेचे व्हिडिओ नाही बनले तर मग ॲटलिस्ट आपण तुळजापूरचे तरी व्हिडिओ करूया, कारण का खूप दिवस झाले व्हिडिओ बनवले नाही. म्हटलं व्हिडिओ बनवूया, त्यानिमित्ताने व्हिडिओ तरी होईल. आणि मी जातोय तर म्हटलं तुम्हाला पण दर्शन मी करवणार शंभर टक्के. तर आत्ता इथून आपल्याला दोनशे अडीचशे आसपास दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर तुळजापूर इकडून आहे. तर हा रोड आहे I think Kolhapur Solapur Nagpur road आहे हा. मला पण एक्झॅक्ट माहिती नाही, पण रोड खूप छान आहे. कोल्हापूरहून आम्ही आलो इकडे आतोय तुळजापूरला. तर तुळजापूरचं दर्शन करून आम्ही लगेच मुंबईला जाणार आहोत. तर म्हटलं व्हिडिओ कशी होते, तिकडे जाईपर्यंत तुळजापूरला पोचेपर्यंत आम्हाला सहा वाजणार आहेत. अजून आम्हाला नाश्ता वगैरे करायचा आहे, गाडीत डिझेल टाकायचं आहे, तर एक तास इकडे तिकडे होणार आहे. गुगल मॅप आम्हाला प पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोचू असं दाखवते, पण आमचं थोडं टायमिंगमध्ये हे होणार आहे, म्हणजे खाणं पिणं बाकी आहे, डिझेल टाकणं, त्याच्यामुळे आमचं एक तास आम्ही हे करून सहा सव्वा सहापर्यंत आम्ही पोचू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पेट्रोल पंपवाल्याने गाणी बघ कशी छान लावली आहेत, जुनी गाणी आहेत, ऐकायला खूप छान वाटतं. पण ह्याचं बरेच वेळ झाला मी स्पीकर शोधतोय कुठे आहे ते.
गाडीला भूक लागली आमच्या.
हे बघा, याचे स्पीकर इकडे आहेत. म्हणजे आवाज किती आहे बघा, वरून एकदम खाली ऐकायला येते. जवळजवळ वीस फूट उंचावर आम्ही आहे, उंचावर ते स्पीकर आहेत आणि आवाज एवढं क्लिअर ऐकायला येत आहे. सोलापूर टोलनाका क्रॉस करून आम्ही चहा नाश्त्यासाठी थांबलोय. श्रीकृष्ण हॉटेल इथे. वडा इथला छान आहे म्हणून ते काकी बोलले की अजून दोन घेऊया. आम्ही दोन घेतले. पहिले एक खाला थंड होता, पण याने गरम गरम दोन काढून दिले मला. चहा आणि सपी आतमध्ये बसलाय.
दुनियामधले सगळे शायर फेल आहेत. हे ज्या गाड्यांवर जे शायरी लिहिलेलं असतात ना ते वाचा. कोण म्हणतं पहिलं प्रेम विसरता येत नाही, फक्त दुसरी तिच्यापेक्षा भारी भेटली पाहिजे. वा, एक नंबर. तुम्हाला कसं वाटलं?
अठ्ठावीसला सॅटरडे आहे, पुढच्या शनिवारी.
आणि मी कायम या ट्रॅव्हल करत असतो, त्याच्यामुळे मला ना छान छान शायऱ्या असं बघायला. तर आम्ही आता अशा प्रकारे तुळजापूरला पोचलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे हे समोर, एवढं छान वाटतंय. सरळ सरळ रोडने आलात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडून लेफ्ट घेतल्यावर समोरच मंदिर आहे. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हम्म.
छान वाटतंय. देवाऱ्यामध्ये पूजा करण्यासाठी आईची मूर्ती आहे बघा. तुम्ही इथे घेऊन आईच्या चरणापाशी अर्पण करून तुम्ही मंदिरामध्ये ठेवू शकता स्वतःच्या, म्हणजे घरच्या मंदिरामध्ये. ही कवड्याची माळ आहे, ही बघा. गाणं ऐकलं असेल तुम्ही, कवड्याची माळ. मंदिरापाशी आलोय आम्ही. मार्केट ॲक्च्युअलमध्ये खूप मोठं आहे, तुम्हाला चालत यावं लागतं पार्किंगपासून इथेपर्यंत. इकडे हार, ओटी आणि स्वप्नीलने, अं, हे साडी वगैरे घेतली आईच्या आईलासाठी. आणि हे तुळजाभवानी मंदिर संस्थान आहे. जर तुम्ही आलात, उशीर झाला तर तुम्ही इथे राहू शकता स्टेसाठी. आणि हे आई तुळजाभवानी मंदिर प्रवेशद्वार.
तो आईचा मुख्य प्रवेशद्वार आहे, त्याची अशी रोषणाई केलेली आहे, विद्युत रोषणाई. मी आज मागच्या वेळी जेव्हा आलेलो पाच सहा वर्षापूर्वी तेव्हा असं काही नव्हतं, फक्त नुसतं आईचं नाव होतं एल ई डीमध्ये. खूप छान वाटतंय. दोन्ही साईडला मार्केट आहे, त्या साईडला पण मार्केट आहे, या साईडला पण मार्केट आहे. खूप मोठं मार्केट आहे. मार्केट म्हणजे काय, जे आईच्या दर्शनासाठी येणाऱ्या लोकांसाठी याचे म्हणजे प्रसाद आहे, पेढे आहेत, साड्या आहेत, ओट्या वगैरे, म्हणजे इथल्या लोकल लोकांचंच आहे सर्व हे दुकानं. तर पहिल्या प्रवेशद्वारातून आम्ही आतमध्ये आलो आहे. तर हे दोन प्रवेशद्वार आहेत, पुढे जायचं आहे आपल्याला अजून आपल्याला. इथे चेकिंग वगैरे होतं, बॅग वगैरे सर्व तुमचं. तर मी तिथे विचारलं त्यांना की मी शूट करू शकतो का, तर ते मला बोलले की तुम्ही मंदिरातलं गाभाऱ्यातलं शूट करू शकत नाही, बाहेरचं करू शकता. तर हा दुसरा प्रवेशद्वार आहे आईचा. हा वरून जे दिसत आहे ते एक्झिट आहे, म्हणजे तुम्ही बाहेर येण्यासाठी वरून यावं लागतं आणि जर तुम्हाला प्रवेश करायसाठी असेल तर तुम्ही दर्शनासाठी इकडून खालून जायचं आहे आपल्याला. हे श्री गोमुख तीर्थ आहे इथे. पहिल्या प्रवेशद्वारातून आतमध्ये एंटर केलं तुम्हाला डाव्या बाजूला दिस सॉरी उजव्या बाजूला आहे आणि तो मुख्य दरवाजा. खाली उतरून यायचं आहे. दुसऱ्या प्रवेशद्वाराकडे आल्यावर तुम्हाला श्री सिद्धिविनायकचं मंदिर आहे. उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आहे हा. तुम्ही दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो, तुम्हाला दर्शन करवतो मी. पाहू शकता उजव्या सोंडेचा गणपती आहे, गणपती बाप्पा मोरया. असे ठराविक ठिकाणीच तुम्हाला गणपती बाप्पा उजव्या सोंडेचा गणपती बघायला भेटतो, कारण का त्याची प्राणप्रतिष्ठान खूप व्यवस्थित केली पाहिजे. तर दर्शन घेऊन आम्ही आता दुसऱ्या प्रवेशद्वारातून आतमध्ये चाललो आहे. आम्ही ज्या ठिकाणी होतो ते खूप वरती होतो, आता आम्ही शिड्या उतरून खाली आलो आहे. म्हणजे किती खाली हे आहे बघा, म्हणजे I think मला पण समजत नाही कसं काय रचना आहे मंदिराची. हा मुख्य आम्ही याच्यातून आलो आहे, सेक दुसऱ्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो आहे. तर अशा प्रकारे आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये पोचलो आहोत आणि तिथून आल्यावर तुम्हाला डाव्या बाजूला मंदिरामध्ये प्रवेश करण्याचं हे आहे, दर्शन जाण्याचा मार्ग. तर मी बऱ्याच वेळ शोधत होतो, मला आतमध्ये कसं जायचं ते सापडत नव्हतं. मी तिथे विचारलं, त्यांनी मला सांगितलं. तर चला आता आपण आतमध्ये दर्शनासाठी जाऊया. रेलिंगमधून आता कसं जायचं मला पण नाही माहिती आहे. तर आम्ही आता आलेलो आहोत. इथून आम्हाला थर्ड फ्लोअर म्हणजे तीन फ्लोअर खाली जायचं आहे आपल्याला. तीन फ्लोअर खाली जाऊन पुन्हा तीन फ्लोअर वरती यायचं आहे. ही रेलिंग आहे अशी खाली जाण्यासाठी. आज दर्शनासाठी गर्दी नसल्यामुळे आम्ही पटापट जात आहोत.
आता आपण थर्ड फ्लोअरला आहोत, म्हणजे एकदम एकदम तळ मजल्यावर. इथून आता अजून तीन मजले चढून वरती जायचं आहे दर्शनासाठी आईच्या. हे जे तुम्ही पाहताय ना, जे होलमध्ये एक कॉईन आणि एक पेढा असा हे केला जातो, चिपकवला जातो. जर तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही ते कॉईन चिपकवून त्यावर असं गोड पदार्थ म्हणजे पेढा वगैरे असं चिपकवला जातो. तो प्रत्येक खांबामध्ये बघू शकताय तुम्ही. तर आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं आहे, दर्शन छान प्रकारे झालं आहे. तर आतमधलं आपण फुटेज घेऊ शकलो नाही, कारण त्यांनी आधीच आम्हाला सांगितलेलं की तुम्ही मंदिराचं देवीचं फुटेज घेऊ शकत नाही. तर रिसेप्शनमध्ये उगाच आपण हे नसतं करतामुळे आम्ही फुटेज न घेता मस्त दर्शन झालं आहे, छान वाटतंय. आता इथून एक चक्कर मार. मंदिराच्या मागच्या बाजूला तीन मंदिर आहेत. एकाचं नाव मला माहिती नाही, दुसरं लक्ष्मी नरसिंह मंदिर, एक मल्हारी मार्तंड मंदिर आहे. आणि आज एवढी गर्दी नाही आहे. इथे तुम्ही आल्यावर तर ते गोंधळ वगैरे करतात, त्याच्यासाठी हे पंडित लोक वगैरे भजी आका वगैरे आहेत. तर संध्याकाळची वेळ आहे, दर्शन सात वाजता झालं आहे, बरोबर आरतीच्या वेळी आमचं दर्शन झालं आहे. काल कोल्हापूरचं दर्शन पण असं सातच्या टायमिंगला झालं आमचं.
मंदिराच्या मागच्या बाजूला बरोबर लक्ष्मी नारायण लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे आणि दुसरं त्याचबरोबर लागून मल्हारी मार्तंड मंदिर आहे. आणि हा आपला छत्रपती शिवाजी राजद्वार आहे. इथून तुम्हाला पास असतील तर तुम्ही इथून या गेटमधून जाऊन तुम्ही डायरेक्ट व्ही आय पी दर्शन करू शकता. आणि तर मंदिराच्या मागच्या साईडला श्री मल्हारी मार्तंड मंदिर आहे. तर ह्याची ह्या मूर्तीबद्दल एक विशेष म्हणजे आम्हाला पुजारी काकांनी सांगितलं की जी ही मूर्ती आहे ही फक्त आपल्याला तुळजापूरमध्येच पाहायला भेटते, कारण हे सफेद घोड्यावरची मूर्ती आहे.
हे मल्हारी मार्तंड मंदिर आहे. इथेच बघायला भेटेल. घोड्यावरती
आणि त्याच्या डा डाव्या हातामध्ये जे आहे ती बानूची बानुबाई असं सांगितलं त्या आम्हाला पुजारी काकाने.
त्या बाजूला आहे बानुबा हातामध्ये हे केलेलं ते.
तर ही मूर्ती अशी आहे आणि छान वाटते बघा, पूर्ण सफेद घोडा. हे जे तुम्ही पाहताय चिंतामणी, मनातील चिंता दूर करणारा चिंतामणी. हे मंदिर मंदिर म्हणजे असं हे आहे, ते मंदिराच्या एकदम बा मागच्या बाजूलाच आहे, मंदिराला लागूनच आहे. हे बघा, हे मंदिराचा कळस आहे, त्याच्याबरोबर मागच्या बाजूला आहे. ह्याच्याबद्दल एक विशिष्ट असं आहे की की ह्याच्यावर एक दगड आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कॉईन जर ठेवलात आणि तो कॉईन हा त्याच्यावर हात ठेवून दगडावर तो जो उजव्या बाजूला फिरला तर होकार आहे आणि डाव्या बाजूला फिरला तर नकार आहे. ह्याची तुम्हाला प्रोसेस मी दाखवतो तुम्हाला कसं काय हे ह्याचं हे आहे. आणि त्याच्याच मागच्या बाजूला छत्रपती शिवाजी राजद्वार आहे. इथून छत्रपती शिवाजी महाराज आलेले आईला भेटायला. तुम्ही पहा बघा, तिकडे त्यांना एक कॉईन द्यावा लागतो, तो कॉईन तिथे ठेवणार आणि तो जसं तुमच्या काय मनातील इच्छा असेल तर तुम्ही बोलल्यावर तो उजव्या बाजूला फिरेल तर होकार, आणि डाव्या बाजूला फिरला तर नकार. आणि मी इथे बसलेलो असताना मला हे जे बहा बघायला भेटलं, हे आजी आहे, आजीचं वय जवळपास साठच्या आसपास आहे आणि ते इथे फुगडे घालतात. असे ते बोलतात की इथे जे येणारे लोक आहेत ते फुगड्या घालतात आणि आपल्या वयापेक्षा जी मोठे असतील त्यांच्या पाया पडतात. ही जी पिढी आहे ही आपली खरी संस्कृती जपतायत. बघू शकता ते आजीचं वय किती आहे, म्हणजे दोन फेऱ्या मारतात पण ते मारतात इथे बघा. हे पाहून जे मनाला शांती भेटली ना, खरंच खूप छान वाटलं, कारण की ही शेवटची पिढी आहे जी आपली संस्कृती जपते. मला वाटत नाही की आपली पिढी असं काहीतरी करेल.
जर तुम्ही मंदिराच्या उजव्या बाजूला आलात तर तुम्हाला इथे हे सर्व दिसेल. इथे मंदिर आईचे फुटेज दिसत आहेत. इथे हे असं आहे की ज्याच्या अंगामध्ये जे काय असतं ते इथे येऊन हे करतात. जिथे गोंधळ असतो, जिथे तुमचं, अं, काय बोलतात ते अभिषेक वगैरे इथून तुम्हाला केला जातो. इथून म्हणजे इथून तुम्हाला प्रवेश देऊन आतमध्ये डा-, डायरेक्ट मंदिराच्या आईच्या पा-, गाभाऱ्यात तुम्हाला जाऊन अभिषेक वगैरे केला जातो. ही जी तेवढी लाईन दिसते तुम्हाला, ही सगळे अभिषेक आणि जे काही गोंधळ वगैरे असतं इथे गोंधळ मांडतात. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तुम्हाला क्लिअर दिसत नाही स्क्रीनवर. ते बघा आईच्या इथे अभिषेक केला जातोय. इथे खूप पुजारी असतात, त्यांना विचारून तुम्ही तुमचा अभिषेक किंवा तुमचे जे काही असतील ते तुम्ही इथे करू शकता. हे जे ठिकाण पाहताय तुम्ही, हे जशी गोंधळ घालण्याचे ठिकाण आहे इथे. म्हणजे ज्यांचं कोणचं लग्न कार्य झालं असेल किंवा काय झालं असेल तर त्यांच्याकडून, अं, देवाला एक भेट करण्याची जी एक हे झाली असेल तर ती इथे येऊन गोंधळ घालून ती पूर्ण देवांना ती पूर्ण केली जाते, अशी त्यांची इच्छा वगैरे असे असतं. तर इथे हे गोंधळाचं ठिकाण आहे. त्याच्या मागे तिकडे तुम्हाला अभिषेक वगैरे पाठीमागे आहे, ती लाईन दिसते तुम्हाला. जिकडे आपण गोंधळ घालण्याचं ठिकाण आहे ना, त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला हे देवीला नेसवलेली वस्त्र प्रसाद म्हणून भेटतील. जसं की जे आपण देवीला साड्या अर्पण करतो तेच देवीलाच्या साड्या तुम्हाला कमी भावामध्ये इथे भेटले जातात. हे बघा, हे दोन दुकानं आहेत. इथे तुम्हाला देवीचा प्रसाद म्हणजे आईचा प्रसाद म्हणून तुम्ही साड्या घेऊन जाऊ शकता. हे तुम्ही जे झाड पाहताय ना, ते किती जुनं झाड असेल आता तुम्ही अंदाज लावा. बघा, हे इथून झाड चालू होतं ते मंदिराच्या जो कळस आहे तिथपर्यंत आहे. ते तिकडे पण पसरलेलं आहे आणि तसं ह्या साईडला पण पसरलेलं आहे. म्हणजे किती केवढं जुनं झाड असेल तुम्ही विचार करा. अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. मला जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला इथली माहिती देऊ शकलो. जर व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट, कशी व्हिडिओ वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंदिराबद्दल काही माहिती देताना काही चुकीची माहिती वगैरे मी सांगितली असेल तर मला प्लीज माफ करा. माझ्याकडून जेवढं झालं तेवढं मी तुम्हाला माहिती दिली. हे व्हिडिओ इथे थांबवतो. धन्यवाद.